नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवत आहोत cake, ते पण बिना सोडा बनवत आहोत. अर्धा कप दूध घेतले आहे मी, साखर अर्धा कप घेतला आहे, कॉफी दोन चमचे घेतले आहेत आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कोमट दूध आहे, साखर चांगली विरघळून घेईपर्यंत गार होतंय आणि छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं की हे तोपर्यंत कोमट दूध थंड होत आहे. आणि आता मी वन फोर्थ कप हे घेतलं आहे, तेल घेतलं आहे, व्हॅनिला इसेन्स घेतले आहे एक चमचा. आपल्याला केकचे बॅटर करायचे आहे, त्यामुळं जे ओलसर असतात इन्ग्रेडियंट्स ते मिक्स करून घ्यायचे चांगले. छान असं मिक्स करून झालं आहे, साखर पण विरघळली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी cake टिनला बटर पेपर लावायच्या ठेवायच्या अगोदर तेल लावून घेत आहे सगळ्या डब्याला मस्त. आणि परत बटर पेपर घेतला आहे आणि त्याच्यावरही तेल लावून घेत आहे, कारण cake बेक झाल्यानंतर आपण जेव्हा काढतो ना तेव्हा छान असा निघतो, लागत नाही डब्याला, चिटकत नाही. मस्त असं लावून घेतलं आहे मी मिश्रण व्हायच्या अगोदरच. आणि आता आपण मिश्रण करून घेऊयात. मैदा एक कप घेतला आहे मी, चांगला चाळून घ्यायचा आहे मैदा. अर्धा अर्धा कप दोन वेळा टाकला आहे, एक कप मी मैदा घेतला आहे. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम घेतला आहे. मस्त असा आपला एक चिमूट मिठाची टाकली आहे, म्हणजे कोणत्याही गोळ्याच्या पदार्थाला छान असं टेस्ट यावं म्हणून मी मीठ टाकलं आहे थोडंसं. आपण आता हे केकचं बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं आहे, बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी छान आहे. रिबीन असं आपण वरून चमच्याने मिश्रण जर टाकलं ना रिबीनसारखं होतंय. आणि आता एक सॅशे मी इनो पोडीचा टाकला आहे, फ्रूट सॉल्ट, आणि त्याच्यात थोडंसं दूध टाकलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं, एकाच दिशेने असं फेटायचं, छान असं फुलतं आपलं हे पीठ. आणि हे फुललं की लगेचच आपल्याला डब्यात टाकायचं आहे. ही प्रोसेस झटपट करायची, म्हणजे आपला cake असा छान फुगतो. आता कढईमध्ये मी बेक करून घेणार आहे cake. आता डब्यामध्ये छान असं आपलं मिश्रण टाकलं आहे.
आणि आता हा डब्बा चांगला आपला असा टॅप करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यावर आपल्याला आवडीनुसार चेरी, बदाम, काजू, बदाम कट करून घेतलेले आहेत मी, काजू टाकले टाकले आहेत. आता आपण हा cake कढईमध्ये बेक करणार आहोत. मी कढई अगोदरच दहा मिनिटे गरम करायला ठेवले आहे झाकण ठेवून. आणि आता त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि एक तुम्ही बघू शकता त्यात छोटंसं स्टँड ठेवलं आहे मी कढईमध्ये. आणि आता केकचा डब्बा ठेवणार आहोत आपण, ठेवला आहे. आणि हे छान असं कढई पूर्ण झाकली जाईल असं ताट ठेवलं आहे मी. आणि हा तीस ते पस्तीस मिनिट, पस्तीस मिनिटात बरोबर हा बेक होतो cake. छान असा आपला फुगतो आणि शिजून पण निघतो. मी पस्तीस मिनिटे असाच ठेवला आहे एकदम बारीक गॅसवर. थोडासा मध्यम ठेवला तरी चालतो. मी पस्तीस मिनिटासाठी हा बेक करून घेतला आहे. आणि हे ताट काढताना काळजीपूर्वक काढायचं, म्हणजे हाताला भाजत नाही. मी नॅपकिन घेतले आहे. आता आपण बघू शकता किती छान असा cake बेक झाला आहे. एका सुरीने असं टाकून घेतलं म्हणजे तुम्ही बघू शकता ती सुरी क्लीन येते, कुठेही बॅटर चिटकत नाही आहे. आणि आता आपण हे डब्बा काढून घेतला आहे. गरम आहे त्यामुळं नॅपकिनने धरलं आहे मी. हे गरम पण तुम्ही डिमोल्ड करू शकता किंवा थंड झाल्यावरही करू शकता, पण खूप छान असा cake बनला आहे, मस्त झाला आहे. तुम्ही एकदा ट्राय करा. आता मी बटर पेपर काढून घेत आहे. गरम असल्यामुळे थोडा हाताला चटका बसतोय, थंड झाल्यावर तुम्ही काढू शकता. छान असं मस्त बेक झाला आहे cake, बघू शकता तुम्ही ब्राऊन कलर आला आहे केकला. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील सविताज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. cake कट करून घेत आहे मी. आता स्पंजी असा आपला cake झाला आहे. थोडासा त थंड झाला ना मग हाताला भाजत नाही आहे. बघू शकता तुम्ही खूप स्पंजी झाला आहे. आणि असाच थंड जरी झाला तरी स्पंजी असा cake राहतो हा. मस्त असा cake झाला आहे. एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आणि सविताज किचनला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.